हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून अभिनेत्री आणि Mumbai तल्या Congress च्या उमेदवार Urmila Matondkar यांनी भाजपाला खडेबोल सुनावलेत. आपण विनोबा भावे, महात्मा गांधी, स्वामी विवेकानंद, लोकमान्य टिळक यांचं हिंदुत्व मानतो, मात्र आत्ताचे हिंदुत्वाचे ठेकेदार यांचं तथाकथित हिंदुत्व आपल्याला मान्य नसल्याचं Urmila Matondkar यांनी म्हटलंय.
मला हिंदू धर्माचं खूप ज्ञान आहे, त्याच्यावर माझं खूप वाचन आहे. उपनिषदामध्ये सांगितलं आले आहे ते वसुधैव कुटुंबकम किंवा अहिंसा परमो धर्म हे हे जे हिंदू धर्माचे विचार आहेत, महात्मा गांधी, स्वामी विवेकानंद, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, विनोबा भावे यांनी सांगितलेलं जे हिंदुत्व आहे ते हिंदू मी हिंदुत्व मी मानते, ते मी पाळते. पण ह्या हिंदुत्वाला मला त्रास होतो की हे अशा प्रकारचं वळण का त्याला दिलं जाते.